Chulivarchi chav या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे दिवाळी स्पेशल चिवडा. तर ते कसा बनवायचा आणि ते किती साहित्य घेतलेलं आहे मी ते पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि चवदार असा चिवडा आपला आज मी बनवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य मी काढून घेतलेलं आहे. तर पोहे गाळून ठेवलेलं आहे, तिथं बघा उन्हीमध्ये वाळत ठेवलेलं आहे थोडेसे, त्याला थोडीशी ऊन खाऊ द्यायची.
जवळ
आणि साहित्य बघा,
साहित्य तिला दहा वेळा येऊ सांगून.
तर हे बघा शेंगदाणे घेतलाय अर्धा किलो, अर्धा किलो घेतलाय दालवा आणि अर्धा किलो घेतलाय मका पोहे, चिवडा मसाला. आणि इकडं चिवड्यामध्ये टाकण्यासाठी मी घरगुती मसाला तयार करत आहे. त्यासाठी सोप घेतली आहे थोडीशी, थोडासा जिरा, थोडासा ओवा आणि थोडीशी मोहरी आणि धणे नाही आहे त्याच्यासाठी मी धणे पावडर याच्यामध्ये टाकणार आहे. तर याला थोडंसं भाजून घेतलं आणि मिक्सरमधून आता थोडासा जाडसर बारीक आता काढून घेणार आहे. तर चिवडा करताय दोन किलो पोहे घेतले, हे उन्हामध्ये वाळत ठेवले आहे. पहिले चाळणीतून गाळून घेतले व्यवस्थित आणि थोडीशी त्याला ऊन द्यायची, लवकर भाजल्या जातात. तरी मुरमुऱ्याचे पाकिट घेतले आहे दोन, हे वाढण्याची गरज नाही आहे. तर इकडे बघा, हा मी चिवडा मसाला काढून घेतला थोडासा आणि तीन चमचे हळद, दोन चमचे लाल तिखट आणि हे घरगुती मसाला केलेला मी तुम्हाला दाखवलेलाच आहे, मिक्सरमधून काढून घेतला आणि चवीप्रमाणे मीठ काढून घेतलं याच्यामध्ये. तर हे पूर्ण आता मी मिक्स करून घेणार आणि भाजायच्या वेळेस टाकणार आहे. टोपलं घेतलं आहे मी चुलीवर, जलमरचं टोपलं घेतलं आहे भाजण्यासाठी, व्यवस्थित भाजले आहे त्याच्यामध्ये. तर हे मसाले हे पूर्ण आता मिक्स करून घेते मी. हे बघा, भाजायला दोन चमचे टाकायचं आहे, तर याच्यामध्ये मी दोन चमचे टाकून घेते. बघा फिरवायचं. आता टाकणार आहे मी मुरमुरे. तर हे दोन घाण्यामध्ये मी भाजणार आहे. हे व्यवस्थित पहिले फिरून घ्यायचं, नाहीतर खालून लागते. आता नंतर मुरमुरे टाकायचे.
हे लगातार फिरत राहायचं, नाही तर हे बुडाला लागतात. आणि चुलीवर म्हणजे आपल्याला पावर कमी करता येत नाही, तर लगातार चालू ठेवावं लागते हात. तर आपले मुरमुरे हे भाजून झालेले आहे. तर हे बघा, तर याला जास्त भाजावे लागत नाही, हे अवघ्या पाच सहा मिनिटांमध्ये भाजणं होऊन जातात. पोह्याला आपल्याला जास्त भाजावं लागते. त्याला काढून घेते आता मी. हो, इकडे हे बघ, हे बघ, हे बघ. आपण ह्याला भाजलेला आहे आपण, हे बघा व्यवस्थित झालेला आहे. तर आता मी याला पण काढून घेते. आपला झटपट chivda भाजून तयार होणार आहे, चटपटीत आणि चवदार होणार आहे. साधारणतः चार मापलं मी तेल टाकलेलं आहे याच्यामध्ये. तर आपले मुरमुरे तर भाजणं झालेलं आहे. तर आपण आता पोहे भाजणार आहोत. हे बघा पोहे व्यवस्थित मी गाळून घेतले आणि थोडीशी ऊन दिलेली आहे याला.
त्या रुद्रा मस्त रोड ना.
तर हे बघा त्याच्यामध्ये मी
मोठ्या मोठ्या मोठ्याला लागत नसते, मोठ्या बाबूला लागत नसते. मोठा आहे तो.
तीन चम्मच मसाला टाकून घेते. व्यवस्थित फिरवायचं. याच्यात टाकणार आहे आता मी पोहे.
दहा रुपये माग बाबाला जायला पण गण्या दहा रुपये
आणि हे हळूवार असं फिरवत जायचं, एका दमाने याला कलर येणार नाही. जसं जसं तुम्ही फिरवत जाणार तसं तसं याला कलर येत जाणार आहे. तर हे बघा याला आता पूर्ण कलर आलेला आहे. तर याला भाजण्याला आपल्याला पंधरा वीस मिनिटं लागणार आहे. पोह्याला भाजायला जास्त वेळ लागते, नाही तर तो चांबट खायला व्यवस्थित लागत नाही कमी भाजला तर. व्यवस्थित भाजावं लागतं आपल्याला असा हळूवार. हे बघा लगातार असा हात चालू ठेवायचा.
तर हे बघा पोह्यात आपला आता होतच आलेला आहे. तर याला जास्त वेळ लागतो, आता पंधरा मिनिटं झाले, आणखी पाच मिनिटाला होऊ द्या लागते. हे बघा हे हातावर असं चोडलं पूर्ण बारीक होऊन जाते. हे थोडंसं व्हायचं आहे, असं लगातार फिरवा लागते. लागते तर लागते, असं लागते. जास्त जाड लागला की खालून लागते आणि कमी लागला की होत नाही. तरी Chulivarchi chav ही वेगळीच, तरी चुलीवरच करायचं. आपली सावधानी बाळगायची थोडी थोडी. बघा आपला चिवडा आता भाजलेला आहे, पूर्ण बारीक झालेला आहे, बघू शकता. तर व्यवस्थित भाजून आपला तयार झालेला आहे पोहे. तर याच्यामध्ये आता काढून घेते मी. आपले आता पोहे आणि मुरमुरे भाजून झालेले आहे. तर त्याच्यासाठी टाकण्यासाठी मी हे सुके शेंगदाणे, दालवा आणि मका पोहे, कढीपत्ता आणि हिरवी मिरची काल कापून घेतली, थोडीशी वाळत घेतली आणि कांदा पण काल कापून घेतला, थोडासा वाळू घातला. हे आता सर्व मी तेलामधून काढून घेते. तर इकडे कढई ठेवली आहे, आता तेल टाकून घेते काढण्यासाठी. तर मी तेल टाकून घेतलं कढईमध्ये, तर याला थोडंसं तापू देते आणि नंतर सुरुवातीला मी शेंगदाणे काढणार. हे शेंगदाणे आता याच्यामध्ये मी टाकून घेते. तेल तापलेलं आहे आपलं. तर पूर्ण अर्धा किलो शेंगदाणे मी टाकलेले आहे. तर आपला तीन को किलोचा चिवडा झालेला आहे इथं. तर त्यासाठी मी अर्धा किलो शेंगदाणे घेतले. तर हे शेंगदाणे तडकेपर्यंत तेलामध्ये होऊ द्यायचे आणि काढून टाकायचे. तर तुम्हाला याचा आवाज येतच असेल तडतड तडतड असा, ते तडकू द्यायचं आणि लगेच काढून टाकायचे. खाली एवढा आहे. तर आपले शेंगदाणे झालेले आहे, तर मी आता काढून घेते. तर आता काढणार आहे नायलन पोहे.
उचलते. तर आता टाकून घेते कांदा. तर कांदा व्यवस्थित लालसर होऊ द्यायचा, गरम तेलामध्ये टाकायचा चांगल्या. हे बघा आपला कांदा लालसर झालेला आहे. तर याला मी आता काढून घेते, असाच लालसर होऊ द्यायचा. तर हे खोबऱ्याचे काप आता मी याच्यामध्ये काढून घेते.
कायचा? हो.
हे खोबरं झालेलं आहे लालसर, त्याला काढून घेते. काढून घेते हिरवी मिरची. तर आता हे हिरवी मिरची झालेली आहे बघा, अशी कडक कडक होऊ द्यायची, याला नरमपणा राहू द्यायचा नाही, चांगला कर तेलामध्ये टाकायची.
मग
काय रे काटा उरायला आता नेणं जाणं.
चोर बसलाय चोर.
वय जाती.
घे.
पाहिलं का?
दाखव पाहिजे कसा काढला.
पाठवला का?
टाकणार आहे कढीपत्ता बाजूला झाला. तर याला वाळत घालायचा नाही आहे, आपल्याला ओलाच टाकायचा आहे आणि चांगला कर तेलामध्ये होऊ द्यायचा. तुम्ही वाळू जर घातला त्याला कलर भुरकट मारतो. हे बघ कसा हिरवा गार कलर आलेला आहे.
आपला कढीपत्ता
हा
आपला कढीपत्ता तयार झालेला आहे.
तर आपला कढीपत्ता हा तयार झालेला आहे तेलामधून काढून. तर हे बघा याचा आवाज बघा कसा येतो. हाय, चला बारीक. तर आता मी टाकून घेणार आहे दालवा. हे बघा तर एक पाव दालवा घेतलेला आहे मी दोन किलो चिवड्याला. आपल्याला दालवा जास्त तेलामध्ये होऊ नाही द्यायचा आहे, जास्तीत जास्त दोन ना तीन मिनिट होऊ द्यायचा. आणि आता याच्यामध्येच मी चिवडा मसाला टाकणार आहे. तर याच्यामध्ये मी चिवडा मसाला टाकते आणि थोडासा टाकते मीठ चवीप्रमाणे, याला लागलं पाहिजे असं. तर आपलं हे झालेलं आहे. तर याला टाकणार आहे आता मी चिवड्यामध्ये.
तेले दे म्हणा एखादा फटाका रे.
तर आता सर्व साहित्य मी चिवड्यामध्ये टाकून घेते. म्हणजे नाक हे करून द्या पहिले आता थांबा. तर हे बघा आपला चिवडा बनून तयार झालेला आहे. तर याला सगळ्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघू शकता मस्तपैकी चवदार असा आपला चिवडा तयार झालेला आहे.
काय पाहिजे बाबू?
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं पूर्ण आणि हे थंड झाल्यावर मस्त डब्यामध्ये भरून ठेवायचं. आपला एक महिना चिवडा असाच राहतो मग. तर हे याची चव लगेच लगेच तुम्हाला जशी पाहिजे तशी लागणार नाही, पण हे थोडंसं मुरला म्हणजे एखादा दिवस की मस्त खायला लागते. तर हे बघा आपला चिवडा बनून तयार आहे. जर तुम्हाला चिवड्याची recipe आवडली असेल तर Chulivarchi chav या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हा चिवडा कसा जाणार आहे झालेला आहे तर ते सांगणार आहे माझे देवरजी. तर त्याला आता मी खायला देते. पहिले खाऊन बा, काय काही कमी जास्त
सहज तो ढरी फुगेपर्यंत तो
काहीच नाही, एकदम
बरोबर.
बनवतो.
बरोबर.